नमस्कार मित्रांनो, कालचा I P एलचा थरार बघितला का? दोन नवखे कर्णधार, सर्व नवीन प्लेयर, नवीन नियम असा असून सुद्धा नवखे असणाऱ्या रजत पाटीदारनं ज्याने भारतीय संघाची कर्णधारची धुरा सांभाळली, त्या अजिंक्य रहाणेच्या के के आर संघाचा अक्षरशः चिंधडा चेंडा उडवला. के के आर म्हणजे गतविजे गतविजेता I P एलचा मानकरी आणि rcb म्हणजेच सेमीफायनलनं बाहेर गेला संघ. असा असून सुद्धा आर सी बीने जे एका सांघिक कमालीच्या बळावर जो विजय मिळवला तो नक्कीच प्रेरणादायी होता. दरवर्षी येणाऱ्या दुष्काळाचा सामना करणारे rcb पराभव हे त्यांच्या माथीच पडलेलं असतं. असं असून सर अठराव्या सीझनमध्ये त्यांनी जे काय कमबॅक केलेलं आहे ते पाहणे गरजेचं आहे. अजिंक्य रहाणेच्या नेतृत्वात खेळणाऱ्या के के आरने चांगली सुरुवात केली होती. खुद अजिंक्य रहाणे जो फटकेबाजी करत होता आणि गोलंदाजी जे धुलाई करत होता तो पाहून आता खराच I P L सुरू झाला असं वाटू लागलं. त्याच्या जोडीला असलेल्या सुनील नरेनसुद्धा फटकेबाजी करायला चालू केला आणि या दोघांची जी भागीदारी झाली, परंतु ह्या दोघांचे विकेट पडल्यानंतर अक्षरशः के के आरचा डाव पत्त्याप्रमाणे कोसळला गेला आणि त्याच्यामध्ये महत्त्वाची कमाल केली ती म्हणजेच कृणाल पांड्या याने. कृणाल पांड्या यांनी चार ओव्हरमध्ये बावीस रन देऊन तीन विकेट चटकावले आणि बेंगलोरमध्ये आता कुठंतरी बॉलर दिसू लागला आहे असं वाटायला लागलं. आणि त्याला साथ दिली गेली यश दयालने. त्यांनी पण मस्त प्रकारची बॉलिंग करून एक विकेट चटकावून चार ओव्हरमध्ये बावीस रन दिले आणि आम्ही आता गोलंदाजीचं कमी आहे असे दाखवून दिले. के के आरचा हा रडापडीचा डाव, विकेट पडत गेले आणि ज्यांनी गेल्या I P एलमध्ये फिनिशरची भूमिका बजावली गेली तर रिंकू सिंगसुद्धा काही कमाल करू शकला नाही. आर सी बीच्या बॉलंदाजांनी जे के के आरच्या गोलंदाजी हुकूमत दाखवली असं असून सुद्धा अजिंक्य रहाणे आणि सुनील नरेनने केलेल्या भागीदारीमुळे त्यांचा डाव एकशे चौऱ्याहत्तर धावावर गुंडाळला आणि विजयासाठी एकशे पंच्याहत्तर धावाचं लक्ष घेतलेली R C B. R C B म्हणजे फलंदाजांची काही कमीच नसते. मग चालू केला सॉल्ट आणि विराट कोहलीने जे धो धो धुतलं की के के आरला पळता भुई झाली गेली. अक्षरशः सव्वीस बॉलमध्ये पंचावन्न रन काढणाऱ्या साल्टनं जणू विजयाचा विजयाची जी अठराव्या I P एलची सीझन आहे ती सुरुवातच करून ठेवली होती. पण त्याच्यानंतर पी सॉल्टच्या आउटनंतर जो पॅडिकल आला गेला तो काही कमाल करू शकला नाही. परंतु खुद याच्या नेतृत्वाखाली मॅच याच्या नेतृत्वाखाली मॅच खेळत होती ती I P एलमध्ये rcb. रजत पटिदारचे जे सिक्स होते आणि विराट कोहली विराट कोहलीचे टोलेबाजी होते यांच्या बळावर R C बीने हा I P एलचा पहिला जो थरार होता याच्यामध्ये के के आरवर अक्षरशः एक हाती विजय मिळवला. बावीस चेंडू आणि सात गडी राखून हा विजय मिळवला आणि अक्षरशः I P एलमध्ये के के आरची गोलंदाजी असणाऱ्या वरुण चक्रवर्ती असेल किंवा हर्षित राणा असेल यांना चौकार आणि षटकारानेच फक्त धुवाधार खेळी केली आणि हा थरार जो होता तो खूप रोमांचक होता. विद्यार्थी तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओबद्दल अजून काही कमेंट असतील तर या व्हिडिओला तुम्ही नक्कीच करा, ही मी आशा व्यक्त करतो.